नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील आणि तुमचं agrisarkarमध्ये स्वागत आहे. ज्वारी पीक तुम्ही हे पाठीमागं पाहू शकतात. आपण ज्वारी पीक 15 ते 20 दिवसात झाल्यानंतर आपल्याला काय व्यवस्थापन करायचं आहे, ज्याच्यामुळे आपल्याला ज्वारीमध्ये 100% 15 ते 20 क्विंटलचा उतारा एकरी भेटणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ही पाठीमागे तुम्ही जी ज्वारी बघालात हिला आता 15-20 दिवस होऊन गेले तर आणि ह्या ज्वारीला आपल्याला आता काय व्यवस्थापन करायचं. आता हे जे वाण तुम्ही पाहू शकता तर ह्या मित्रांनो दगडी ज्वारी म्हणजे जी गावरान ज्वारी आपल्याकडे देशी वाण जे म्हणतात त्याला. तर आता आम्ही ही याची दाट पेरणी केलेली कशामुळे, तर आम्हाला कडब्याचं उत्पादन जास्त पाहिजे, ज्वारीच्या उत्पादनाशी आम्हाला काही घेणं देणं नाही, कारण की कडबा हा जनावरांसाठी आपल्याला लागायचा म्हणून आपण ह्याची दाट पेरणी केलेली आणि बैलानेच पेरणी केलेली. हे रान जे ठेवलं होतं मित्रांनो पाळीला ठेवलं होतं, त्याच्यामुळे सुंदर ज्वारी आली. याच्यामध्ये काही तण व्यवस्थापन नाही आहे, तरीसुद्धा ज्या शेतकऱ्यांनी ज्वारी पेरणी केली आणि त्यांना जर आता तण व्यवस्थापन करायचं असेल तर काय करायचं. सर्वात आधी प्रश्न येतो की मशागत. तर मित्रांनो ज्वारीमध्ये मशागत करताना आपल्या ज्वारीला 15 ते 20 दिवस होऊन द्यायचं आहे. जर तुम्ही कमी कालावधीमध्ये ज्वारीचं जर व्यवस्थापन किंवा तण व्यवस्थापन करण्यासाठी डुबं किंवा कोळपणी जर करताल तर ती ज्वारी बुजून जायची शक्यता राहते आणि आपल्याला उत्पादनामध्ये घट येईल. त्यामुळे 15 ते 20 दिवस होऊन द्यायचं. त्यानंतर तुम्ही एखाद्या कोळपणी केल्यानंतर अशी जमीन भुसभुशीत होऊन हा ज्वारीला काळुंकी धरते आणि ज्वारी हिरवीगार व्हायला असे पानं तुम्हाला हिरवीगार दिसतील. त्याच्यामुळे आपण ज्वारीला कोळपणी किंवा मशागत डुबणं जे म्हणतात ते 15 ते 20 दिवस झाल्यानंतर करायचे आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न येतो की विरळणी आपल्याला करायची आहे की नाही. तर मित्रांनो नक्की जर तुम्हाला ज्वारीचं उत्पादन जर जास्त पाहिजे असेल आणि कडब्याचं उत्पादन जर कमी पाहिजे असेल तर तुम्ही ज्वारीमध्ये विरळणी करायची आहे. तर ती काय करायची आहे, आता हे जे 2-3 मित्रांनो बघू शकतात, प्रत्येक ठिकाणी आपल्या दोन ज्वारीमधलं अंतर आहे 2 इंच ते 3 इंच आपण कडब्यासाठी ठेवली. पण ज्यांना ज्वारीमध्ये उत्पादन काढायचे 15 ते 20 क्विंटल तर त्याच्यासाठी तुम्हाला ही विरळणी करावी लागेल. आणि विरळणी केल्यामुळे दोन ज्वारीमधलं अंतर 1 इंच म्हणजे 15 ते 20 सेंटीमीटर जर ठेवलं तर तुम्हाला जे कणीस लागणार आहे ते मोठ्या साईजचं लागेल आणि जर कणीस जर चांगलं आलं तर नक्कीच तुम्हाला उत्पादन हे चांगलं भेटणार आहे. जर दाट ज्वारी करताल तर तुम्हाला उत्पादनामध्ये घट येणार आहे, कडवा मात्र तुम्हाला चांगलं निघेल. अशा प्रकारे तुम्ही ज्वारीची विरळणी आहे ती करू शकता. त्यानंतर तिसरा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे की ज्वारीला पाणी व्यवस्थापन आपल्याला कसं करायचं आहे, ज्याच्यामुळे ज्वारीला आपल्याला जे आहे मित्रांनो कणीसुद्धा चांगलं भरेल. पोटरामध्ये पाणी द्यायचं की नाही, तुम्हाला मी ज्वारीला पाण्याच्या पाळ्या कधी द्यायच्या ते सांगणार आहे. तर ज्वारीला मित्रांनो कमीत कमी 2 जास्तीत जास्त 4 पाण्याच्या पाळ्या तुम्ही देऊ शकता. पहिली पाण्याची जी पाळी मित्रांनो तुम्हाला कधीची, ज्यावेळेस पण तुमची ज्वारीला 15 ते 20 दिवस होऊन जातील, म्हणजे डुबणं किंवा कोळपणी तुमची खुरपणी एखादी होऊन जाईल, त्याच्यानंतर तुम्हाला ज्वारीला पहिलं पाणी द्यायचं, म्हणजे 30 ते 35 दिवसादरम्यान जर पहिलं पाणी दिलं, त्याच्यानंतर दुसरं पाणी तुम्हाला द्यायचं ज्वारीला ज्यावेळेस पण ज्वारी पोटऱ्यामध्ये येईल, म्हणजे 60 ते 65 दिवसामध्ये. आणि तिसरं पाणी द्यायचं आपल्याला ज्यावेळेस पण ज्वारीच्या हे जे पीक आहे ह्याला ज्यावेळेस पण कंस लागायला दिसेल एखादं दुसरं, त्यावेळेस जर तुम्ही पाणी दिलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये दाण्याची साईज पण चांगली भरेल आणि ज्वारीमध्ये एकूणच उत्पादनामध्ये 50% वाढ तुम्हाला भेटेल. कमीत कमी 2 पाणी, जर जमीन भारी असेल तर 2 पाणी एखादं पाणी पुरेसं झालं, हलकी जमीन असेल तर तिथे तुम्ही 3 पाण्याचे व्यवस्थापन ज्वारीला करू शकतात. पण ज्वारीला पाणी दिले तर तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये 50% वाढ होणार आहे.
हे झालं मित्रांनो मशागत कशी करायची, त्याच्यानंतर विरळणीचं सांगितलं आणि पाणी व्यवस्थापन सुद्धा सांगितलं. त्यानंतर विषय येतो मित्रांनो, ज्वारी पिकाला तणनाशक आपल्याला वापरायचं नाही. तर नक्कीच ज्वारी पिकाला तणनाशक आपल्याला बाजारामध्ये शिफारस आहेत, विद्यापीठाने पण शिफारस केलेलं आहे. मी तुम्हाला ते सांगणार आहे की ज्वारीमध्ये जे पण रुंद पानाचं तण आहे, म्हणजे काँग्रेस गवत असे जे पण तण आहेत त्याच्यावर व्यवस्थापन तुम्ही करू शकतात जर तण तुमच्या ज्वारीमध्ये असेल. काही शेतकऱ्यांनी कोळपणी केली असेल, त्यांचं तण निघून गेलं असेल, पण काही जणांचं जर राहिलं असेल तर तुम्हाला दोन ज्वारीच्या मध्ये काकरीमध्ये तणनाशक फवारता येतं. तर ते आहे मित्रांनो, तणनाशकाचं नाव आहे 2,4-D Ester 38.38% EC. तर ह्या फॉर्मेशनमध्ये तुम्ही जे ज्वारीला तणनाशक वापरू शकतात. हे कधी वापरायचं? ज्वारीला 30 ते 40 दिवस झाल्यानंतर. म्हणजे तुम्ही ज्वारीला एखादं पाणी द्या, त्याच्यानंतर तुम्ही हे तणनाशकाची 2,4-D Ester 38.38% EC हे जर फवारलं तर नक्कीच तुम्हाला ज्वारीमध्ये आहे ते मित्रांनो उत्पादनामध्ये वाढ भेटेल आणि तण नियंत्रण सुद्धा चांगल्या प्रकारे होईल. हे वापरताना प्रमाण काय वापरायचं तर 10 लिटरचा जर पंप असेल तुमचा तर याच्यासाठी 60 ml तुम्ही तणनाशक हे वापरू शकता. दुसरं तणनाशक जमत नाही. पण एक मात्र गोष्ट लक्षात घ्या, याच्यामुळे गवतवर्गीय तण हे आहे मित्रांनो कंट्रोल होणार नाही, कारण की ज्वारी मित्रांनो गवतासारखीच काटेरी पान असतात त्याचे. तुमचं गोल जे तण आहे रुंद पानाचं तण त्याच्यावर नियंत्रण मिळू शकतात. म्हणजे आता हे बघू शकतात मित्रांनो तुम्ही, अशा प्रकारचं तण नियंत्रण या ज्वारीमध्ये तणनाशकामुळे होतं, सुंदर रिझल्ट येतो, तुम्ही वापरू शकता. नाव लक्षात ठेवा, 2,4-D Ester 38% EC 60 ml वापरायचे 10 लिटर पंपासाठी. तणनाशकाचा विषय झाला. आपण आपल्याला काय करायचं, ज्वारीला कीड व्यवस्थापन. आता ज्वारीमध्ये भरपूर प्रकारचे आळी असतात, मावा असतात, तुडतुडे असतात. तर अशा वेळेस तणनाशकाची फवारणी करताना शेतकरी खूप महागडे कीटकनाशकं फवारतात. गरज नाही मित्रांनो, स्वस्तामधलं क्युनालफॉस हे 25% फॉर्मेशन आलेलं EC हे तुम्ही जर त्यांना कीटकनाशकाची जर फवारणी जर केली तर तुम्हाला ज्वारीमध्ये जे आहे मित्रांनो सर्व प्रकारच्या आळ्यावर आणि कीटकावर सुद्धा नियंत्रण होणार आहे. तर हे फवारणी करताना तुम्ही ज्वारीच्या पिकाला 15-20 दिवस म्हणजे पाणी द्यायच्या वेळेस जमिनीमध्ये ओलावा जर असेल त्या अशा वेळेस तुम्ही त्यांना आपल्या कीटकनाशकाची फवारणी घेऊ शकता. मित्रांनो खोडमाशी असेल, मावा असतील, तुडतुडे असेल तर प्रमाण वापरायचं काय तुम्हाला क्युनालफॉसचं, तर 20 लिटरचा जर पंप असेल तर त्याच्यासाठी तुम्ही 40 ml वापरायचं, म्हणजे एका लिटरला 2 ml प्रमाणे तुम्ही फवारणी जर केली तर तुम्हाला ज्वारीमध्ये आहे मित्रांनो कीड व्यवस्थापन चांगल्या प्रकारे होईल, आळीसुद्धा नियंत्रण येईल. तसं तर ज्वारी लष्करी आळी वगैरे सुद्धा येतात, पण याच्यासाठी तुम्ही नंतर नियंत्रण आहे. सुरुवातीला आळ्यांचा प्रादुर्भाव कमी असतो, खोडमाशी असते, त्यानंतर कीटक असतात म्हणजे रसशोषक कीटक, याच्यावर प्रभावी नियंत्रण तुम्हाला क्युनालफॉसद्वारे मिळून जाईल. आणि जर तुमच्या इथं लष्करी आदिरेचा प्रादुर्भाव दिसत असेल म्हणजे पानं कुरतडले दिसत असेल तर तुम्ही इमामॅक्टिनची फवारणी करू शकतात 1 लिटरला 1 ग्रॅम प्रमाणे. हे जर व्यवस्थापन जर करताल तर नक्कीच तुम्हाला ज्वारीमध्ये चांगला उत्पादन भेटणार आहे, ज्वारीची काळुंकी सुद्धा येऊन जाईल. त्यानंतर विषय येतो मित्रांनो ज्वारीला अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे फवारणीद्वारे आपल्याला कोणती फवारणी ज्वारीला घेऊ शकतात. तुम्हाला मी कीटकनाशक तर सांगितलं क्युनालफॉस घ्यायचं आहे, तसंच फवारणीमध्ये जर तुम्ही 19-19 जर वापरलं तर ज्वारीची वाढ होऊन जाईल, ज्वारीला असं हिरवेगारपणा आणि काळुंकी सुद्धा येऊन जाईल. आता हे पानं कुरतडणारी जी समस्या मित्रांनो ही बघू शकता तुम्ही, तर ही जी कुरतडणारी समस्या ही असते मित्रांनो आळीमुळे. तर तुम्ही इमामॅक्टिन वापरलं 1 लिटरला 1 ग्रॅम प्रमाणे तरी सुद्धा चांगलं नियंत्रण तुम्हाला ज्वारीमध्ये मिळणार आहे. मित्रांनो ज्वारीमध्ये तुम्ही इफको कंपनीची नॅनो DEP सुद्धा वापरू शकता, त्याचा सुद्धा सुंदर रिझल्ट आहे. आणि ज्यांना ज्वारीची वाढ पाहिजे फास्ट आणि ज्वारीमध्ये जर नत्राचा वापर करता येत नसेल, युरिया टाकता येत नसेल, तर तुम्ही इफको कंपनीचाच नॅनो युरिया भेटतो. एका लिटरला 5 ml प्रमाणे जरी फवारणी केली तरी तुमच्या ज्वारी नत्राची गरज भागून ज्वारीला उंची मात्र चांगली भेटेल, ज्यांना कडब्याचं उत्पादन घ्यायचं आहे. तसं तर 19-19 सुद्धा आहे, एका लिटरला 7 ग्रॅम प्रमाणे त्याची जरी फवारणी केली तरी सुद्धा तुम्हाला जमल. ह्या 2-3 पर्यायापैकी कुठला एक पर्याय निवडा. कीटकनाशकामध्ये तुम्हाला क्युनालफॉस आहे, इमामॅक्टिन आहे, दोन्हीपैकी कुठलं एक निवडा. ह्या दोनच फवारण्या करायच्या मित्रांनो. याच्यामध्ये बुरशीनाशक वापरायची तुम्हाला गरज नाही. ज्वारीवर बुरशी रोग हा येत नाही म्हणावं तसा, त्यामुळे तुम्ही कमी खर्चामध्ये ज्वारीला सुंदर नियंत्रण तुम्ही असं करू शकता. आता पाठीमागं तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकता मित्रांनो, एक समान ही ज्वारीची पेरणी झाली, बैलाने आपण याची पेरणी केली आणि जमीन सुद्धा अशी मित्रांनो भुसभुशीत आहे. फक्त पाणी देताना मित्रांनो काय बघायचं तुम्हाला की ज्वारीमध्ये वरच्या साईडला जमीन तर तुम्हाला अशी वाळायला दिसेल, तर तुम्हाला वाटतं लगेच पाणी द्यायची गरज आहे का नाही, तर असं काय नाही मित्रांनो. तुम्हाला अशी थोडीशी जमीन उकरायची खालच्या कडेला आणि जर इथं हे असा जर चिखल होत असेल मित्रांनो, हे बघा तुम्ही, तर तुम्हाला ज्वारीला पाणी देताना थोडंसं थांबायचं आहे 8-15 दिवस, तात्काळ पाणी देऊ नका. ज्वारी मित्रांनो नंतर जास्त जर पाणी दिलं, भारी रानामध्ये ज्वारी ही वाळ म्हणजे लोळत असते आणि लोळल्यानंतर तुम्हाला परत मग लिहोसिनची फवारणी करावी लागते, ही मात्र काळजी घ्या. ज्वारी नक्की विरळणी करा. ज्यांची दाट ज्वारी झाली, ज्यांना उत्पादन काढायचे, तर तुम्हाला ज्वारीमध्ये चांगल्या प्रकारचं उत्पादन भेटणार आहे याची मी हमी देतो. सुंदर नियोजन तुम्ही ज्वारीमध्ये करू शकतात. हा प्रयोग तुम्ही तुमचं देशी वाण असेल किंवा जे पण हायब्रिड वाण आहे त्याला सुद्धा वापरू शकतात. वेगळं नियोजन करायची काही गरज नाही. बाकी ज्वारीला काही खर्च करायची एक्स्ट्रा गरज नाही. हे नियोजन करा, एकाच वेळेस सगळं काही करू नका. फवारणीचा पंप वापरताना चार्जिंगचा पंप वापरा. कमी खर्चामध्ये सुद्धा ज्वारी हे चांगलं पीक देतं मित्रांनो. हलकी जमीन असेल तर पाणी व्यवस्थापन नक्कीच करायला विसरू नका. भारी जमिनीमध्ये एखादं पाणी द्या, ज्यावेळेस पण ज्वारी पोटरमध्ये जाईल तर तुम्हाला चांगलं उत्पादन नक्कीच ज्वारीमध्ये भेटणार आहे. ज्वारी अशा प्रकारची सुंदर ज्वारी पाठीमागेपर्यंत तुम्ही बघू शकता. आणि ही बाजूची तूर सुद्धा मित्रांनो आपलीच तूर आहे. ही आहे मित्रांनो गोदावरी वाण आणि हे ज्वारी आहे मित्रांनो दगडी. आणि हे शेजारचा ऊस आपल्या चुलत्याचा ऊस आहे 10001. ओके, व्हिडिओ जर आवडले असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.